नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक krushi Ghatak तांत्रिकवरचे 30 प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून krushi Ghatak तांत्रिक या 80+ व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची krushi Ghatak तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघूया आजचा व्हिडिओ. पहिला प्रश्न काय, महाराष्ट्रात जमिनीची झीज होण्यास कारणीभूत असलेला सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? जमिनीची झीज होण्यास कारणीभूत असलेला घटक कोणता आहे? सर्वात महत्त्वाचा घटक आहे बघा जमिनीचे भौतिक गुणधर्म. याला जमिनीची झीज करण्यामध्ये म्हणजे झीज करणे हा महत्त्वाचा शब्द आहे, लक्षात ठेवा. मग जमिनीच्या भौतिक गुणधर्मामध्ये जमिनीचा पोत येतो, जमिनीची रचना येते, जमिनीची घनता येते, त्यानंतर जमिनीचा रंग येतो, तसेच जमिनीची स्थिरता येते, जमिनीचे तापमान येतं. ते गुणधर्म आहे जमिनीचे, जमिनीचे भौतिक गुणधर्म, रासायनिक गुणधर्म आणि जैविक गुणधर्म. या तिन्ही गुणधर्माचा अभ्यास करतो त्यास आपण काय म्हणतो? त्याला इडॅफॉलॉजी. काय म्हणतात? इडॅफॉलॉजी असं म्हणतो आपण. कशासाठी? इडॅफॉलॉजी या तिन्ही गुणधर्माचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. कोणतं? इडॅफॉलॉजी. मग महाराष्ट्रात जमिनीची झीज होण्यास कारणीभूत असलेला सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1, जमिनीचा भौतिक गुणधर्म. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा पुढचा प्रश्न काय आहे? महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? काय विचारलेले आहे? महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? महाराष्ट्रातील ज्वालामुखी यालाच काय म्हणतं? अग्निजन्य खडक असं म्हणतात. जो ज्वालामुखी खडक यालाच काय म्हटलं जातं? अग्निजन्य खडक असं म्हटलं जातं. याच खडकाला पुन्हा बेसॉल्ट खडक म्हणावं लागतं. याच खडकाला अशिताश्म खडक म्हणतात. बघा काय काय नाव आहे त्याचे. जो ज्वालामुखी खडक आहे त्याचे प्रकार काय काय पहा. अग्निजन्य खडक, बेसॉल्ट खडक, अशिताश्म खडक आणि या खडकापासून तयार होणारी जमीन म्हणजे काळ्या प्रकारची जमीन असते. म्हणून उत्तर काय आहे? 2 नंबरचं, महाराष्ट्रातील 90% भागामध्ये. काय? महाराष्ट्रातील 90% भागामध्ये या जमिनी आपल्याला आढळतात, जे की कशापासून बनलेल्या असतात? त्या अग्निजन्य खडकापासून. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी जे विश्लेषण करतो, जे मी तुम्हाला सांगतो ते एकदम कसं आहे, परीक्षाभिमुख असतं, एकदम कट टू कट विश्लेषण आहे, यात शंकाच नाही. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे? IMP प्रश्न आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तसेच व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले कॉन्टेंट बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. बघा प्रश्न काय, महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे? चार पर्याय आहे त्याचे, चार पर्याय तुम्ही वाचा आणि या चार ऑप्शनपैकी तुमचं उत्तर काय आहे किंवा तुम्हाला किती प्रश्नाचं उत्तर बरोबर येतं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझ्याकडून एखादा प्रश्नाचं उत्तर जर ओघाओघात गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. चार पर्याय काय, जांभी मृदा, रेगूर मृदा, चिकन माती, तपकिरी, करडी. कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे कापसाच्या पिकासाठी? बघा याच्यामध्ये पहा, जांभ्या जमिनीमध्ये कापूस कधीच येत नाही. जे आपल्याला कन्सेप्ट आहे नंबर 1चा, जांभी जमीन, जांभ्या जमिनीमध्ये कापूस कधीच येत नाही. मग जांभ्या जमिनीत काय येतं तर फक्त भात येतो आणि फळे येतात, भात आणि फळे येतात. याचबरोबर नागली आली तर आली, नागली काय एक ज्वारीची जात आहे, आपण त्याला नाचणी म्हणतो, किंवा वाल येतो या जांभ्या जमिनीमध्ये. आता बघा चिकन माती आहे, मग चिकन माती हा जमिनीचा प्रकार नाही आहे, चिकन माती जी हा काही जमिनीचा प्रकार नाही आहे. आता आपण पहा तपकिरी किंवा करडी, तपकिरी किंवा करडीची जमीन असते, याच्यामध्ये सुद्धा काहीच येत नाही. सर्वात महत्त्वाची आहे ती रेगूर. रेगूर म्हणजे काळी जमीन, म्हणजे याला आपण व्हर्टिसोल म्हणतो बरं का. व्हर्टिसोल म्हणजे कापूस पिकासाठी कोणती जमीन आवश्यक लागते तर व्हर्टिसोल प्रकारची जमीन आवश्यक असते. व्हर्टिसोल आपल्याला खूप महत्त्वाचे ठरते, म्हणून याचं उत्तर काय आहे पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश मृदा दख्खनच्या विस्तृत भागात आढळते. बघा दख्खनच्या विस्तृत भागात कोणती मृदा आढळते असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि याचं उत्तर तुम्हाला काढायचं आहे. मग दख्खनच्या विस्तृत भागामध्ये कोणती मृदा आढळते? मला वाटतं याच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दख्खन पठारावर म्हणजे किती टक्के मृदा आणि कोणती हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याचं उत्तर आपल्याला सांगता येईल रेगूर, तांबडी, सेंद्रिय, कार्बसेंद्रिय व दलदलीची, शुष्क व वाळवंटी हे असे आपले पर्याय आहे. मग कोणती आहे दख्खनच्या विस्तृत भागात ती शोधा आणि तिचं उत्तर मला सांगा. तर तिचं उत्तर काय येईल बघा, रेगूर मृदा. बरोबर आहे. रेगूर म्हणजे बेसॉल्ट खडक यापासून तयार झालेली जमीन, म्हणजे रेगूरचा अर्थ होतो स्वयनागर. स्वयनागर म्हणजे काय, स्वतः नागर करणारी जमीन. या जमिनीला आम्ही काय काळी जमीन म्हणतो. तसेच या जमिनीला आम्ही व्हर्टिसोल असे सुद्धा म्हणतो. व्हर्टिसोल म्हणजे काय, भेगा पडतात म्हणून तिला व्हर्टिसोल म्हणतात. बेसॉल्ट किंवा अशिताश्म या खडकापासून तयार होणारी जमीन दख्खनच्या पठारावर विस्तृत भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्राचा आणि म्हणजे महाराष्ट्रातील 90% भागावर ही जमीन आढळते. किती टक्के भागावर? 90% भागावर ही जमीन आढळते. आणि या जमिनीला काळा रंग कशामुळे येतो हा बी महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला विचारला जाऊ शकतो की हे जमिनीला काळा रंग कशामुळे येतो, तर त्याचं योग्य काय उत्तर काय येईल? टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट. टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे काय होतं? जमिनीला काळा रंग येतो. काळा रंग येण्याचं कारणच काय आहे तर टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट हे आहे. लक्षात असू द्या. हे कळतंय का तुम्हाला? ग्रामसेवक किंवा कृषी सेवकसाठी असे प्रश्न पाठच असणं गरजेचं आहे. रेगूर म्हणजे कापसाची मृदा, उत्तर आहे 1 नंबरचं. जर तुम्हाला प्रश्न विचारला की भारतात सर्वात जास्त मृदा कोणती आहे तर उत्तर काय येईल? गाळाची मृदा. भारतामध्ये हा गाळाची मृदा ही सगळ्यात जास्त आहे की भारतातील 40% भागावर गाळाची मृदा आढळते. आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला विचारलं तर 90% भागावर कोणती मृदा आढळते? रेगूर. रेगूर म्हणजे काय? काळी कापसाची. पुढचा प्रश्न आपण बघूया. डाळवर्गीय पिकांना अन्नद्रव्याची गरज जास्त असते, म्हणजे डाळवर्गीय पिकांना कोणत्या अन्नद्रव्याची गरज जास्त असते? बघा चार पर्याय तुमच्या पुढं. स्फुरद व पालास पेक्षा नत्राची. पर्याय काय दिले? स्फुरद व पालातपेक्षा नत्राची, नत्र व पालातपेक्षा स्फुरदची, आणि स्फुरद नत्रापेक्षा पालाची, नत्र स्फुरद व पालास या तिन्हीची. डाळवर्गीय पिकांना याची गरज खूप जास्त असते. कशाची गरज असते? इथं उत्तर काय येईल पहा, पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. नत्र व पालाशपेक्षा स्फुरदची हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. इथे नत्र आहे, काय नत्र आहे ना तिथं, हे नत्र डाळवर्गीय पिकं काय करतात? हवेमधून स्थिरीकरण करतात. बघा डाळवर्गीय पिकं म्हणजे काय? द्विदल पिकं. डाळवर्गीय पिकं म्हणजे द्विदल पिकं. याच्या मुळावरती काय गाठी असतात आणि ह्या गाठीमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं. त्या गाठी नारंगी रंगाच्या असतात, त्यामुळे हवेतील 78% नत्र ऑलरेडी त्यांना भेटलेलं असतं. आणि हे जे पालाश आहे याचं काय, महाराष्ट्रातील जमिनीमध्ये पालाशचं प्रमाण जास्त आहे, ऑलरेडी आहे, म्हणून याला स्फुरदची मात्रा जास्त प्रमाणात लागते. कशाची? नत्र व पालाशपेक्षा स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा जास्त लागते. कळलं का तुम्हाला? 2 नंबरचं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. चला पुढचा प्रश्न बघूया. भुईमुगास जिप्समचा वापर केल्याने पिकास डॅश डॅश या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. बघा प्रश्न IMP आहे, लक्षात घ्या. 4 पर्याय तुमच्या समोर दिलेले, फक्त कॅल्शियम, फक्त गंधक, कॅल्शियम व गंधक यापैकी कोणतेही नाही. भुईमुगास जिप्समचा वापर केल्याने डॅश या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. सांगा पाहू, याचं उत्तर द्या. भुईमुग जिप्समचा वापर केल्यास कोणत्या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो? आता या ठिकाणी आपण गंधक पाहू.
गंधक याला सल्फर मानतात आणि वनस्पतीद्वारे हे शोषून घेतात. कशामध्ये? सल्फेटमध्ये. वनस्पतीद्वारे हे शोषून घेतात सल्फेटमध्ये. आणि कशामध्ये? सल्फाईडमध्ये शोषून घेते. आणि आयर्न पायरेट आपण म्हणतो, आयर्न पायरेट खनिजमध्ये आढळते. आयर्न पायरेट या खनिजामधलं स्तोत्र आहे. आणि जिप्सम याच्यामधून काय दिलं जाईल? तर याच्यामधून कोणतं अन्नद्रव्य दिलं जाईल? सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचं आपल्याला पिकांना. मॉलिब्डेनम नाव असेल त्याचं, किंवा झिंक असेल, किंवा फेरस असेल, किंवा मॅग्नीज असेल, किंवा आणखी एखादं द्वितीय अन्नद्रव्य घ्यायचं असतील तर आपल्याला साधारणतः याच्यासाठी काय वापर करावा लागेल? ह्याच्यामधून तुम्ही गंधक आणि कॅल्शियम देऊ शकता. गंधक आणि कॅल्शियम तुम्ही देऊ शकता, कारण की खतावरती अवलंबून आहे की आपल्याला कोणतं खत वापरायचं आहे, ते गंधकयुक्त कोणतं खत वापरायचं आहे. काही काही खतामध्ये फक्त कॅल्शियम पण देऊ शकता. पुढचा प्रश्न आपण बघूया. समपातळी रेषेप्रमाणे बांध खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घालावेत? बघा प्रश्न कसा आहे, महत्त्वाचा आहे. समपातळीत बांध खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घालावेत? प्रश्न वाचा. चला पटकन पर्यायी वाचून घ्या. चार पर्यायी. जमिनीचा उतार 2% जास्त असल्यास, जमिनीचा उतार 2% कमी असल्यास, जमिनीचा उतार 3% जास्त असल्यास आणि जमिनीचा उतार 3% कमी असल्यास. मग जमिनीचा उतार 3% कमी असल्यास समपातळी रेषेप्रमाणे बांध घातले जाते. 3% उतार कमी असेल तर किती नंबरचा पर्याय उत्तर येईल? हे बघा चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि त्याचं उत्तर काय आहे? 3% उतार कमी असेल तर पर्याय नंबर 4 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी कोणती दुबार पीक पद्धती चांगली आहे? सोपा प्रश्न आहे आणि मला वाटतं याच्यापूर्वी बऱ्याच वेळेस हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या सिरीजच्या माध्यमातून येऊन गेलेला आहे. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी कोणती दुबार पीक पद्धत चांगली आहे? आणि जो आपले व्हिडिओ बघत असेल त्याच्या पटकन याचं उत्तर लक्षात आलं असेल. बघा चार पर्याय: मक्का, रब्बी ज्वारी, भात, गहू, सोयाबीन गहू, ज्वारी गहू. व्हेरी IMP प्रश्न आहे. जे विद्यार्थी आपली सिरीज कंटिन्यू पाहतात ना त्यांना हे प्रश्न कसलेच अवघड जाणार नाही. जे विद्यार्थी अभ्यासू असतात ना त्यांना या प्रश्नाचं काहीच वाटणार नाही. महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 3, लॉजिक लावा. हे लॉजिक याच्यासाठी की सोयाबीन हे द्विदल आहे आणि हे नत्र स्थिरीकरण करतात. मग हे जर खरीपामध्ये नत्र स्थिरीकरण केलं ना, खिरबीमध्ये गव्हाच्या उत्पादनामध्ये वाढ होते. मग किती वाढ होते? तर जवळपास 15 ते 20% उत्पादनात वाढतं. किती उत्पादन वाढतं? 15 ते 20%. साधारणपणे इथे द्विदल सोयाबीन पिकां म्हणजे द्विदल काय सोयाबीन आहे, या पिकाने काय नत्र स्थिरीकरण केलेलं आहे. हा याचा फायदा गव्हाला होईल. समजा तुम्ही सोयाबीन नंतर गहू घेतला रब्बीमध्ये, त्याचा फायदा गव्हाला होतो आणि त्याच्यानंतर जमीन सुपीक होईल. इकडे लक्ष द्या, कन्सेप्ट नंबर 1 हे दोन्ही एकदल आहे, मका आणि ज्वारी, त्याचा काही परिणाम होत नाही. कन्सेप्ट 2 हे सुद्धा काय आहे, भात आणि गहू एकदल आहे. कन्सेप्ट 4 ज्वारी आणि गहू हे सुद्धा एकदल आहे, म्हणून याचा दुबार पीक पद्धतीमध्ये काही परिणाम होत नाही. कन्सेप्ट 3 द्विदल आणि एकदल, म्हणून याचं उत्तर काय आहे, 3 नंबर आहे. बरोबर आहे ना रे? पुढचा प्रश्न पाहूया. भारताच्या एकूण पेर क्षेत्राची टक्केवारी किती आहे? बघा, भारताच्या एकूण पेर क्षेत्राची टक्केवारी किती आहे? पर्याय 4 आहे तुमच्यासमोर. 12.2%, 22.2%, 32.2%, 42.2%. भारताच्या विचारलेले, महाराष्ट्राच्या नाही, भारताच्या एकूण पेर क्षेत्राची टक्केवारी किती आहे? हा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न जुना आहे. 1996च्या परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे आणि त्याचं उत्तर आहे त्यावेळेसचं, त्यावेळेस किती होती तर 22.2% होती. परंतु आता करंटमध्ये त्याची टक्केवारी किती असेल याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रोटेशन क्रॉप पद्धत कशासाठी वापरतात? प्रश्न काय आहे, रोटेशन क्रॉप पद्धत कशासाठी वापरतात? बघा, 4 पर्याय आहे तुमच्यासमोर. प्रश्न वाचा, 4 पर्याय वाचा आणि योग्य उत्तर द्या. रोटेशन क्रॉप याचा मराठीमध्ये अर्थ सांगतो तुम्हाला. रोटेशन क्रॉप म्हणजे काय, तर पिकांची फेरपालट. आणि मला वाटतं याच्या पाठीमागचा प्रश्न त्याच्यावर येऊन गेलेला आहे. पिकाची फेरपालट पद्धत कशासाठी वापरतात? बघा, उत्तर काय येईल सांगा. याच्यापूर्वी हा प्रश्न येऊन गेलेला आहे. मग उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, जमिनीचा कस टिकून ठेवण्यासाठी. काय? जमिनीचा कस टिकून ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. उत्पादन तर वाढतंच, मग उत्पादन कशामुळे वाढतं? तर जमिनीचा कस टिकून ठेवाल तरच उत्पादन वाढेल ना, अन्यथा वाढणार नाही, लक्षात ठेवा. मग रोटेशन क्रॉप पद्धत कशासाठी वापरतात? जमिनीचा कस टिकून ठेवण्यासाठी. उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती जमीन करण्यास कठीण असते? कोणती जमीन करण्यास कठीण असते? बघा, लाल, तांबडी, वालुकामय, चिकन. कठीण जमीन विचारलेले. शेती करण्यासाठी कोणती जमीन कठीण येईल? हिंक लवकरच लागली असेल तुम्हाला, कारण तुम्ही सर्व अभ्यासू विद्यार्थी आहात. कसण्यासाठी कठीण असतात. खालीलपैकी कोणत्या जमिनी कसण्यासाठी कठीण असतात? वालुकामय जमिनी. काय 4 पर्यायापैकी जी 3 नंबरचा कन्सेप्ट आहे वालुकामय, ही वालुकामय जमीन कसण्यास फार कठीण असते, कारण वाळू असते ना, पाणी मुरण्याचं प्रमाण खूप फास्ट असतं त्याच्यामध्ये. आणि या जमिनी कधी कुठं केल्या जातात? तर नदीच्या पात्रामध्ये या जमिनी केल्या जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया.
आम्लधर्मीय जमिनीसाठी पुढीलपैकी कोणत्या जीवाणू खताची शिफारस केली जाते? कोणत्या जमिनी विचारलं? आम्लधर्मीय जमिनीसाठी पुढीलपैकी कोणत्या जीवाणू खताची शिफारस केली जाते? बघा चार पर्याय तुमच्यासमोर, रायझोबियम आहे, निळे हिरवे शेवाळ आहे, बायजेरिकिया आहे आणि ॲझेटोबॅक्टर आहे. कोणत्या जीवाणूची शिफारस केली जाते? सांगायचं उत्तर. रिपिटेशनमध्ये प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. आम्लधर्मीय जमिनीसाठी कोणत्या जीवाणू संवर्धकाची शिफारस आहे? आता बघा आपण कन्सेप्ट समजून घेऊया. हे जे निळे हिरवे शेवाळ आहे हे भात खासरामध्ये म्हणजे भातासाठी आहे. निळे हिरवं शेवाळ जे आहे ते कशासाठी? भातासाठी वापरलं जातं. तसेच ॲझेटोबॅक्टर जे आहे हे एकदल पिकासाठी वापरलं जातं. त्यानंतर रायझोबियम जे आहे हे द्विदल पिकासाठी वापरलं जातं. आणि जे बायजेरिकी आहे ना हे फक्त आणि फक्त आम्लधर्मीय जमिनीमध्येच वापरलं येतं. सर्वात महत्त्वाचं वापरलं जातं भातासाठी, हे तुम्हाला माहीत पाहिजे. मी जे तुम्हाला सांगितलं आहे की निळे हिरवे शेवाळ आहे हे भात खासरामध्ये आहे. ॲझेटोबॅक्टर हे एकदल पिकासाठी आहे, रायझोबियम हे द्विदल पिकासाठी आहे आणि आणखी एक आहे बघा, त्याला ॲझेटोबॅक्टर म्हणतात. ॲझेटोबॅक्टर हे फक्त साखरयुक्त पिके म्हणजे शुगर बीट असेल किंवा ऊस असेल याच्यावर ते वापरलं जातं. चला आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघूया. क्षारयुक्त उथळ जमिनीत कोणते फळपीक जास्त प्रमाणात घेतले जाते? उथळ जमीन आणि क्षारयुक्त, तुम्हाला माहिती आहे क्षारयुक्त जमिनीमध्ये कोणकोणते पिकं घ्यावेत हे आपण याच्यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे चार पर्याय आहे तुमच्यासमोर काय आणि याच्यामध्ये काय उथळ हा शब्द महत्त्वाचा आहे. आवळा, काजू, फणस, आंबा. उथळ जमिनी कोणतं पीक घेतलं जातात? क्षारयुक्त उथळ जमीन आहे आणि तिच्यामध्ये आपल्याला कोणतं फळपीक मोठ्या प्रमाणात घ्यायचं आहे? उथळ जमिनीवर का? तर उथळ हा शब्द इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचा आहे. वाक्य पूर्ण बघा. पर्याय नंबर 1 आवळा. आवळा उथळ जमिनीवर मोठ्या प्रमाणात घेतला जातो कारण हे कोरडवाहू पीक आहे. आवळा हे पीक कसं आहे? कोरडवाहू आहे. कृष्णा, कांचन, चक्कया, नरेंद्र, हत्तीजूल हे काय आहे? आवळ्याच्या जाती आहे. प्रश्न लक्षात आला? त्याचं उत्तर लक्षात आलं? चला पुढचा प्रश्न बघूया. चांगल्या सुपीक जमिनीत सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण किती टक्के असतं? बघा चांगली आणि जी सुपीक जमीन आहे हिच्यामध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण किती टक्के असतं? बघा चार पर्याय तुमच्यासमोर, 0.5%, 10%, 25%, 5%. चांगल्या सुपीक जमिनीत सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण किती टक्के असतं? आता आपण पाहतोच ना की काय पाहतो आपण, हवा किती टक्के असते? 25% आहे. बघा हवा 25% आहे. चांगल्या सुपीक जमिनीचा विचार करू राहिलो आपण. पाणी किती टक्के असतं त्याच्यात? 25% आहे.
हे आपण पाहतो. आणि खनिज पदार्थ किती असतात? 45% आहे. आणि सेंद्रिय पदार्थ किती आहेत मग? 5%. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आलं पाहिजे? 5% आलं पाहिजे. हवा 25%, पाणी 25%, खनिज पदार्थ 45% आणि सेंद्रिय पदार्थ 5%. विशेष नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. मातीची घनता मोजण्याची एकक कोणते आहे? काय प्रश्न आहे? मातीची घनता मोजण्याचे एकक कोणतं आहे? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर. ग्रॅम प्रति क्युबिक मीटर, त्यानंतर मिलीग्रॅम प्रति क्युबिक सेंटीमीटर, त्यानंतर ग्रॅम प्रति क्युबिक सेंटीमीटर, किलोग्रॅम प्रति क्युबिक सेंटीमीटर. मातीची घनता मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात? थोडं चेंज केलं बरं का एकक येईन इथं थोडंसं चेंज केलेलं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 हे आहे ग्रॅम प्रति क्युबिक सेंटीमीटर. हे दोन प्रकारचं असतं, त्यामध्ये एक आहे खनिजाची घनता आणि दुसरं आहे मातीची घनता. मग त्यामध्ये खनिजाची घनता किती आहे तर 2.5 ते 2.8 आणि मातीची घनता किती आहे तर 2.65. एकक वापरलं जातं बरं का. हे सुद्धा, हे कोणतं मातीची घनता, मग त्यामध्ये खनिजाची घनता, हे सुद्धा एकक त्याच्यामध्ये वापरलं जातं. मग याला कोणतं एकक वापरलं जातं? ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर हे एकक वापरलं जातं. कोणतं? ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर. याच्यामध्ये सुद्धा मातीची घनता मोजली जाते आणि ग्रॅम प्रति क्युबिक सेंटीमीटर याच्यामध्ये सुद्धा मातीची घनता मोजली जाते. म्हणून उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3, ग्रॅम प्रति क्युबिक सेंटीमीटर. याचं उत्तर काय आहे? 3 आहे, ग्रॅम प्रति क्युबिक सेंटीमीटर. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीचा पोत वाढविण्यासाठी पिकांची फेरपालट चांगली असते, डॅश डॅश पिकांची. त्याच प्रश्नावर प्रश्न आहे, कारण तुमच्या लक्षात येऊन जाईल, फक्त विचारण्याची पद्धत वेगळी आहे. जमिनीचा पोत वाढविण्यासाठी कोणत्या पिकांची फेरपालट चांगली असते? चला, हा प्रश्न घेण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी काय लाईक नक्की करत चालायचे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील, ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. तर बघा, जमिनीचा पोत वाढविण्यासाठी डॅश पिकांची फेरपालट चांगली असते. पर्याय काय दिलेले पहा तुम्हाला, ज्वारी गहू, भात गहू, बाजरी गहू, भुईमुग गहू. काय येईल बघायचं होतं उत्तर.
बघा, पोत वाढविण्यासाठी कोणकोणत्या पिकाची फेरपालट करावी असं त्यांनी आपल्याला विचारलंय. मग आपण काय करतो, खरीप हंगाम, त्याच्यानंतर रब्बी हंगाम आणि उन्हाळी हंगाम. आता या तिन्ही हंगामाचा आपण जर विचार केला तर आपण काय करतो, खरीपामध्ये सूर्यफूल लावतो, तसेच रब्बीमध्येही सूर्यफूल लावतो आणि उन्हाळीमध्ये सुद्धा सूर्यफूल लावतो. सूर्यफुलाचा आपण काय दणकाच चालू करतो, काहून? मग यावर्षी उत्पादन चांगलं झाल्यामुळे शेतकरी काय करतात, दुसऱ्या वर्षी तेच पीक घालतात. दुसऱ्या वर्षी सुद्धा काय करतो, पुन्हा तेच पीक घालतो. का? तर त्याच्या मनात असतं की गेल्या वर्षी चांगलं उत्पन्न झालं आपल्याला. तसं न करता खरीपामध्ये समजा तुम्ही भुईमुग घेतला तर काय करायचं, रब्बीमध्ये गहू पेरायचा आणि उन्हाळ्यामध्ये दुसरंच पीक घालायचं. समजा उदाहरणार्थ बाजरी घ्यायची. मग काय होईल, भुईमुगाने जे नत्र स्थिरीकरण केलेलं राहील ना, हे काय होईल, या गव्हाला उपलब्ध होईल. भुईमुगाने जे नत्राचं स्थिरीकरण केलं ते गव्हाला उपयोगी होईल आणि त्यामुळे काय होईल, जमिनीची सुपीकता वाढेल. आणि या गव्हापासून जे काही शिल्लक राहील, गव्हाचे जे तुसा असतात किंवा जो पालापाचोळा असतो ते काय होईल, बाजरीला मिळेल. म्हणून या काय म्हणतात, पिकाची फेरपालट असे म्हणतात. काय म्हणतात, पिकाची फेरपालट असं म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आलं लक्षामध्ये तुम्हाला? मग जमिनीचा पोत वाढवण्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या पिकाची फेरपालट करावं लागेल? पर्याय नंबर 4, भुईमुग आणि गहू. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्या व्यक्तीने सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.